विकसित भारत होऊनही बरीच वर्ष झाली आहेत, बराच काळ लोटलाय. बघा ना, आज 1 रुपया त्याची किंमत $50 झाली आहे आणि 1 रुपयाला 100 युरो मिळतात. झालंय असं की दुसऱ्या पुणे पुस्तक महोत्सवाची एक दुर्मिळ क्लिप आज सापडली आहे, ती आपण बघूयात आणि मग कार्यक्रमाची सुरुवात करूयात. लाव रे तो व्हिडिओ. तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू माननीय डॉक्टर सुरेश गोसावी, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रकुलगुरू माननीय डॉक्टर पराग काळकर, सिने अभिनेते, दिग्दर्शक, लेखक, फरडा वक्ता, काय काय म्हणावं, प्रवीणजी तरडे, राष्ट्रीय पुस्तक न्यासाचे अध्यक्ष मिलिंदजी मराठे आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे कार्यवाह आनंद काटीकर, तसेच विशालजी चोरडिया आणि सिंहाचा वाटा असणारे राजेशजी.
त्यावेळी एका सिनेमानं इतिहास घडवला. सिनेमामध्ये हिरोईन नाही, सिनेमामध्ये काय रोमॅन्टिक गाणं नाही, आणि तरी सिनेमा 14 भाषेत झाला. कारण ज्या मातीच्या संस्कारांमधनं मी आलो, ज्या संघ शाखेने आम्हाला घडवलं आणि आम्हाला शिकवलं, अरे बाबांनो, या रोमॅन्सपेक्षा असे खूप वेगळा रोमॅन्स दडलेला आहे. तो रोमॅन्स आम्हाला सांगायचा, परम वैभवम नेतुमे तत्सुराष्ट्रम. हा रोमॅन्स जास्त सुंदर आहे, हा जास्त आनंद देणार आहे. कित्येक बुद्धिमान प्रचारक, IIT pass out लोक ज्यावेळी प्रचारक होऊन आयुष्य देतात त्यावेळी कळतं हा रोमॅन्स सुंदर आहे. त्याचा तुम्ही विचार करा. 3 गोष्टी लक्षात ठेवा, तुमचे 3 तास वाया नाही जाणार. हे जे वय आहे ना तुमचं, तुम्ही 3 गोष्टी करा. एक म्हणजे ऐका, खूप ऐका, खूप ऐका, पहा, खूप गोष्टी पहा आणि वाचा. हे जे तुमचं वय आहे ना, या दिवसात बोलायचं कमी. जी जी मुलं या 4-5 वर्षात कमी बोलली आहेत, आयुष्यभर समाजाला, देशाला बोलायचा अधिकार त्यांना मिळालाय. त्यामुळे या वयात खूप वाचा, खूप पहा आणि खूप ऐका. जग तुमच्यासाठी उभं असेल. म्हणजे प्राप्त काल हा विशाल भूधर सुंदर लेणी तयात खोदा, केशवसूत तुमच्या वयासाठी लिहून गेलेत, आमच्यासाठी नाही.
एक जण सैन्यामध्ये गेला आणि सैन्यामध्ये गेल्यानंतर तो रोज आपल्या आईवडिलांना पत्र लिहायचा की असं झालं, तसं झालं, तसं झालं. आणि एके दिवशी युद्ध सुरू झालं ते द्वितीय महायुद्ध असल्यामुळे ते खूप काळ चाललं. युद्ध संपल्यानंतर मग त्याने आईवडिलांना जे पत्र लिहिलं ते असं आहे की युद्ध सुरू झालं त्यावेळेला मी 25 वर्षाचा होतो. 10 वर्ष युद्ध चाललं, आता मी 35चा व्हायला पाहिजे, मी 50चा झालो. म्हणजे 50व्या वर्षी मला जे अनुभव मिळाले असते ते ह्या 10 वर्षाच्या युद्धाने 10 वर्षात दिले. या 9 दिवसामध्ये इतक्या प्रकारचे अनुभव मिळाले. माणसांशी वागावं कसं, माणसांशी बोलावं कसं, एखाद्या गोष्टीचं पुस्तक तयार करावं म्हणजे ॲडव्हान्स प्लॅनिंग करावं म्हणजे कसं करावं, असे काही खायला मिळालं नाही, संपलं का जेवण, तरीही काही नाही, काही नाही, काही प्रॉब्लेम नाही, वडापाव मिळाला तर बघू, असं काहीही न मिळता समाधान मानावं कसं, दुसऱ्याला मोठं कसं करावं. सारखं म्हणायचं की चंद्रकांत पाटील अदृश्य शक्ती आहेत, राजेश पांडेकडून शिका. तर सगळ्यांना प्रश्न पडला की मी अदृश्य असतं म्हणजे काय असतं, मी तर दिसतो सगळ्यांना आणि सगळा वेळ दिसतो. आणि त्यामुळे कितीतरी गोष्टी ज्या वयाच्या 50व्या वर्षी शिकला असतात ते ह्या 9 दिवसात शिकला आणि याचा तुमच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये खूप मोठा उपयोग होणार आहे. आणि त्यामुळे तुम्हाला